नर्मदे हर. नर्मदा परिभ्रमण एक निरंजन पर्व दुसरे याच्या पुढच्या भागामध्ये मी सोनाली लिखितकर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. काय करावं म्हणजे कळेना, संध्याकाळची एकटीच काढायची वेळ आली. मग मग आणि जे जे काही माझी राहण्याची जागा होती ना त्याच्या कडेला अशी वडा पिंपळाची मोठी मोठी झाडं होती आणि जसा अंधार पडला तसं ते मजूर वगैरे सगळे निघून गेले, पर्यटकसुद्धा सगळे निघून गेले. आणि सातच्या दरम्यान त्या माझ्या राहण्याच्या ठिकाणाच्या जवळपास म्हणजे बघितलं तर तुम्हाला तीनशे चारशे मीटरपर्यंत एकही माणूस नाही असा प्रकार झाला. आणि एकदम लांब ते मंदिराचे ते लोकं त्यांच्या इमारतींमध्ये कुठे आत आत राहत होते आणि आत त्याच्या कुटी होत्या त्या तर अर्धा किलोमीटर लांब होत्या माझ्यापासून. आणि असा तो सगळा प्रकार म्हणल्यानंतर रात्री म्हणलं, मैया आता इथे सगळी एवढी झाडी दिसते आहे आणि गवत आहे, ते जुने जुने वृक्ष आहेत आणि काय याच्यातून म्हणजे किडामुंगी साप बीप काही आले तर कठीणच आहे म्हणजे बाबा, असं म्हणजे मनामध्ये विचार सारखा सारखा यायला लागला बाबा. मग म्हणलं आता हे रात्री आपण एकाट हे काढणार कसं याच्या, म्हणजे रात्र ही अशी कोणीच नाही आहे इथे या ह्याच्यात. म्हणजे आता हळूहळू काळजीची जागा भीती पण घ्यायला लागली थोडीशी. आणि मग अक्षरशः एका जे बेंच होते त्या बेंचवर बसले होते बाहेरच्या साईडला जाऊन आणि तिथे लिहिलं होतं की संत संत विश्रांती स्थान, म्हणजे जे तिथे परिक्रमावाले ते आणि ते दोन कुट्या, तिथं पण कोणी दिसत नव्हतं. तिथे जाऊन मी अक्षरशः प्रार्थना केली मैयाला की मैया आता मी काय करू, कोणीच नाही आहे इथे आणि म्हणजे असं काहीच एकदम असं एकाट वाटतं आहे, मी काय करू मला कळत नाही आहे. आणि अगदी दोन मिनटामध्ये एका कुटीतून एक बाबाजी बाहेर आले, असंच पांढऱ्या वेशवरची बंडी आणि खाली लुंगी लावलेली, आणि मला बघून म्हणले नर्मदे हर मैयाजी. मी म्हणलं अरे कुठून आले हे, म्हणजे एकदम म्हणजे मला असं असं आश्चर्यच वाटलं की आपण इकडे बसून या बेंचवर मनामध्ये मैयाला प्रार्थना करतोय आणि या समोरच्या कुटीतून एकजण बाहेर आले. आणि मग जसं बाहेर आले तसं मी त्यांना म्हणलं की अरे आप परिक्रमा में हो क्या? तर ते म्हणे अरे वैसे नहीं, वो क्या है कि मेरा तीन साल का तीन महीने का परिक्रमा है, तो मेरा तो अभी परिक्रमा ओंकारेश्वर में पूरा हो जाएगा, लेकिन अभी मेरा दो साल में ही पूरा हो गया था वो परिक्रमा, तो अब मैं जा नहीं सकता था उधर, तो मैं एक साल इधर रुक गया, तो ग्यारह महीने से मैं इधर हूँ, ऐसे बोल असं म्हणत होते ते. एक चातुर्मास पण त्यांनी तिथं काढला. मग थोडंसं ते बोलले आणि मग म्हणे की मी म्हणलं मला जरा थोडंसं भीती वाटते आहे की ते काही म्हणजे झाडी वगैरे एवढी आहे तर काही किडा मुंगी साप वगैरे काही इथे असेल वगैरे.
तर ते म्हणे नाही नाही काही काळजी करू नका, इथं काही नाही आहे म्हणे, तुम्ही निवांत झोपा म्हणे. आणि तुम्ही सकाळी किती वाजता उठता? म्हणजे मग मी म्हटलं आता परिक्रमा झाली, आता उद्या तर मला डायरेक्ट तिथून बस पकडून ओंकारेश्वरला जायचं आहे, त्यामुळे मी खूप काही लवकर नाही उठणार, कारण थंडीचे दिवस होते, अगदी सहा वाजता उठून करणार त्या काय ठिकाणी. म्हटलं मी सात वाजता उठीन म्हटलं उद्या सकाळी. ते म्हणे बरं ठीक आहे म्हणे, मी पाच वाजता म्हणे मी रोज उठतो आणि इथल्या मंदिरामध्ये मी सुंदरकांडचा पाठ करायला जातो म्हणे. तर मग मी सकाळी तुम्ही मग चहा वगैरे तिकडे जाऊन घेऊ शकता, किंवा मी सकाळी इकडे काढा घेतो म्हणे, सकाळी रोज मी सवय आहे मला इथे, आणि जे इथे गवती चहा वगैरे असतो म्हणे आश्रमामध्ये, त्याचा काढा घेतो, आणि तुम्हाला मी देऊ का काढा उद्या सकाळी गरम करून? म्हटलं तुम्ही तुमचा जर करणार असाल तर ठीक आहे, मी घेईन थोडासा, म्हणजे मला थंडीमध्ये असा जरा आवडतो, मला स्वतःलासुद्धा पर्सनली काढा खूप आवडतो, म्हणजे काही झालं की मी त्याच्या रामबाण उपाय म्हणजे काढाच घेते, औषधं गोळ्या वगैरे जनरली घेत नाही, काढा मात्र मला खूप आवडतो मनापासून. तर मला छान वाटलं की काढा अरे मला इथे पण मिळणार आहे गवती चहाचा, म्हणजे अगदी आवडता असा. मग त्या रात्री सुरुवातीला झोपताना तर खरंच म्हणजे भीती वाटत होती की काहीतरी म्हणजे ते अडगळ होती ना सगळी ती, आणि बाहेरचा अंधार एकतर, आणि सगळीकडे असे खडेबिडे दगडं बिगडं पसरलेली होती, आणि ते सगळं असं शांत आणि मैयाच्या किनाऱ्याची नदी आणि सगळं असं जे वातावरण असतं सगळं, म्हणजे त्यात काही किडामुंगी येईल असं वाटत असतं. तर म्हटलं मैया काय बाई आता, म्हटलं मला तर खरं तर भीती वाटते झोपे झोपायची इथे की काहीतरी येऊ शकतं इथे मध्ये म्हणून, पण आता तूच आहेस बाबा सांभाळणारी, आता तुझ्याशिवाय काय आहे माझ्याकडे म्हणून. असं म्हणून मग मी रात्री झोपले, आणि जी झोपले ती एकदम सकाळी पाच सव्वा पाचलाच जाग आली. पण म्हटलं आता काय करायचं थंडीचं उठून, म्हणून पुन्हा पांघरूण घेऊन झोपले. आणि बरोबर सातच्या दरम्यान त्या बाबाजींनी दरवाजा वाजवला, माताराम उठ गए क्या? मग म्हटलं हां हां मैं जागी हूँ. तर मग बाहेर आले आणि त्यांना म्हटलं काय, तर ते म्हणे की थोडा ये मुँह वगैरह धो लो और काढ़ा बनाया है मैंने, तो वो देंगे तो मैं सुंदरकांड का पाठ करने के लिए जाऊँगा. म्हटलं बरं बरं ठीक आहे आले म्हणून. मग लगेच मी चूळ भरून गेले त्यांच्या तिथे. तर तिथे एक छानशी व्यवस्था होती, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. असं एक झाड होतं आणि त्याला पार होता छान, आणि असं अगदी पाच सहा अशा त्याच्या फांद्या अशा फुटलेल्या, म्हणजे जुनं झाड होतं एकदम, वडाचं होतं मला वाटते बहुतेक. आणि त्याच्या मधल्या भागामध्ये जी मोकळी जागा होती तर तिथे काही साधूंनी वगैरे हे करावं असं अशा टाईपचं, म्हणजे ध्यानाला बसता येईल अशी जागा होती. कडेला या लोकांनी थोडं प्लॅस्टिक वगैरे लावून आडोसा केला होता. तर हे म्हणे त्या मधल्या भागामध्ये मी एक चूल ठेवलेली आहे आणि तिथे गरम पाणी मी तापवतो.
तर तिथे मी काढा तो गरम करायला ठेवला आहे म्हणे, तर तिथे जाऊ आपण. तर मी बाहेरून बघितलं होतं, पण मी आत काही गेले नव्हते, कारण मी म्हटलं होतं हे साधूंचं वगैरे स्थान असेल, इथे कोणी करत असेल वगैरे काही साधना वगैरे, आपण त्याच्यात आपलं म्हणजे जाण्याने आपलं हे नको व्हायला, त्याच्यामध्ये काही विघ्न नको पडायला. तर मग ते म्हणे वर या म्हणे इकडे. तर मी म्हटलं चालेल का मी आलं तर? तर ते म्हणे हो, तुम्ही परिक्रमावासी आहात, परिक्रमावासीच्या एवढं कोण शुद्ध असणार आहे अजून, तर तुम्ही या म्हणे. मग मी तिथे वर गेले आणि म्हणे बसा बसा इथेच. आणि मग तसं मी मध्ये ते चूल होती आणि चुलीवर त्यांनी पाणी तापवायला ठेवलं होतं आणि म्हणे की माझी अंघोळ झाली आहे आणि मी तुमच्यासाठी पाणी गरम करून ठेवलं आहे म्हणे, आणि तुम्ही आधी काढा प्या आणि मग आंघोळीला पाणी घेऊन जा म्हणे मग नंतर. मला इतकं आश्चर्य वाटलं की अगदी असं आईच्या प्रेमाने कोणी करताना म्हणजे मला आईचीच आठवण झाली. ॲक्च्युली माझी आई जाऊन चार वर्ष झाली आता आणि आई गेल्यापासून तिची कमी खूप जाणवते. तिच्या प्रेमाचा जो एक साठा आपल्यातनं निघून गेला असं जे झालं होतं, तर ते परिक्रमेमुळे मला तिथे जे किनाऱ्यावर प्रेम मिळालं ना, ते असं क्षणोक्षणी आईची आठवण करून देणारं होतं की काढा घे आणि गरम पाणी पण बनवून ठेवलेलं आहे. म्हणजे परिक्रमेत गरम पाणी ही म्हणजे एवढी चैन आहे ना की काय विचारता सोय नाही. मग तिथे मी काढा घेतला, खूप छान बनवला होता काढा त्यांनी. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, मी बादली घेऊन येते. आणि मग मी बादली घेऊन आले तिथे आणि त्यांनी पाणी ओतून वगैरे दिलं आणि ते तसं जड होतं आणि माझ्याच्यानी काही नीट उचललं जात नव्हतं. ते बघितल्यावर लगेच म्हणले, नाही नाही रुको रुको मैया जी, मैं आपको उधर बाथरूम में लेके देता हूँ पाणी म्हणून. आणि काही मी हो नाही म्हणायच्या आतच ते उचलून घेऊन पाण्याची बादली चालायला लागले तिथे. पाणी पण मला बाथरूममध्ये ठेवून दिलं. म्हणजे मला अगदी काय बोलावं कळेना की असं वाटलं आईच एक वेगळं रूप घेऊन आलेली आहे. म्हणजे शेवटी प्रत्येक व्यक्तीचा आत्मा तोच आहे आणि त्याला तुम्ही जसं एक कव्हर घालाल तसं ते शरीर बनतं किंवा तुमच्या मन बुद्धीच्या ज्या संयोगाने ते ते रूप धारण करतं, पण आतून सगळ्यांचा आत्मा एकच आहे असं वाटायला लागलं. मग बाबाजी म्हणले की मी जाऊन थोडंसं तिकडे मंदिरामध्ये माझा पाठ वगैरे करून येतो, तोपर्यंत तुम्ही तुमचं सगळं स्नान वगैरे आटपून घ्या. मग म्हटलं ठीक आहे आणि त्यांचे आभार मानले खूप, काढा वगैरे दिला त्यांनी त्याबद्दल. आणि मग ते तिकडे गेले आणि मग मी माझं सगळं अंग आव अंघोळ वगैरे सगळं आवरून घेतलं. नंतर मग सगळं सामान वगैरे पण सगळं भरून ठेवून दिलं व्यवस्थित.
या आश्रमामध्ये असं हे वडाच्या झाडाला खाली प्लॅस्टिक लावलं आहे आणि खाली अशी बसण्याची किंवा राहण्याची जागा आहे. इथेच मला पाणी गरम करून दिलं होतं सकाळी, इथले एक बाबाजी होते त्यांनी. वातावरण छान आहे, शांत आहे. आणि इथे अशा ह्या बांबूच्या कुट्या बनवल्या आहेत ज्या ध्यानधारणेसाठी आहेत. आणि इथे दोन तीन जण राहतात, साधू म्हणता येईल त्यांना. ते का कोणी एक वर्ष कोणी दोन वर्ष असे इथे राहतात. आणि त्यांनी मला सांगितलं या ज्या कुट्या आहेत बांबूच्या त्या उन्हाळ्यामध्ये गार असतात आणि थंडीमध्ये आतून उबदार असतात. म्हणजे काल रात्री मी थंडीने कुडकुडत होते, पण इथले बाबाजी म्हणले की इथे थंडी वाजत नाही, तुम्हाला एकदा कुटी दाखवेल पण मी. आता तर मला एकदा त्यांच्या कुटीतही जायचं आहे, पण कदाचित शूटिंग करू शकणार नाही. आणि मग एक दीड तास झाला, माझी पण मैयाची पूजा वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर हे बाबाजी परत आले. आणि मग ते आले तसं मग म्हणजे मी बाहेर माझं सगळं आवरून थोडं ये जा करत होते, कपड्यांचं वगैरे थोडंसं धुणं वाळवणं वगैरे, कारण ते त्या दिवशी थोडं करणं गरजेचं होतं असं वाटलं मला. आणि त्यामुळे ते आदल्या दिवशीचे कपडे त्या दिवशी धुतले नाही मी, कारण मला असं लक्षात आलेलं हे ओलं घेऊन कुठं जाणार ना दिवसभर, पण बसचा प्रवास करायचा होता मला तिथनं, तर त्या दिवशी नाही धुतले. आदल्या दिवशीचे धुतलेले ते सगळे वाळवलेले कपडे ते मी घेऊन आले. तर तेव्हा मला हे बाबाजी त्यांचा पाठ करून पूर्ण करून आत येताना दिसले त्यांच्या कुटीपाशी. तर मी म्हटलं, बाबाजी मुझे आपकी कुटिया देखने को मिलेगी क्या, कहाँ कैसे रुकते हो आप वगैरे. मग ते म्हणले हां हां आ जाओ आ जाओ म्हणून मग आत मी त्यांच्या कुटीमध्ये गेले आणि ते म्हणले बसा बसा म्हणे कुटीमध्ये. आणि मग ती कुटीची रचना बघितली तर बाहेरून ती बांबूची कुटी होती आणि त्यांनी काय केलं होतं, आतून एक मध्यात प्लॅस्टिक आणि त्याच्यात पुन्हा असा मातीचा लेप वगैरे असा लावून वगैरे ते तयार केलं होतं. म्हणजे जसं काही पावसाळ्यामध्ये सुद्धा पाणी वगैरे येऊ नये आणि कोणाच्या साधनेत खंड पडू नये. हाँ,
गर्मी ठंडी में तो जहाँ भी कैसा भी नीचे सो सकते हैं, मगर बारिश में नीचे नहीं सो सकते।
कैसा भी बराबर बराबर
बारिश में कीड़े कीड़े मकोड़े सर्प।
गीला भी हो जाता है. तर बाबाजींना म्हणलं की मग तुम्ही एवढे दिवस इथे साधना करता आणि किती एकटं आहे इथे, म्हणजे ते म्हणले जास्ती कोणी लोक येत नाहीत, मी आहे आणि पलीकडच्या ह्याच्यात पण एक बाबा राहतो, म्हणजे साधना करतो माणूस तो पण, असं त्यांनी सांगितलं, एक बाबा एक राहतो म्हणे, त्यांचं बोलणं होतं. आणि मग ते म्हणे की मी म्हटलं तुमचा काय अनुभव परिक्रमेचा वगैरे, तर ते म्हणे नाही परिक्रमा तर छान झाली, खूप छान छान दर्शनं झाले आणि मानसिक आनंद मिळाला. आणि बरेच काय काय ते सांगत बसले होते मला, म्हणजे की माणसाने मन कसं पवित्र ठेवलं पाहिजे, मन पवित्र तर सगळं चांगलं म्हणे, आणि मनाकडे लक्ष द्या तुमच्या स्वतःच्या, असं त्यांनी सांगितलं की मन पवित्र ठेवा, जेवढं जास्तीत जास्त मन पवित्र ठेवाल तेवढी जास्तीत जास्त तुमची प्रगती होईल असं म्हणले मला. आणि नंतर मग म्हणले की अ, अनुभव पूछते हो तो क्या बताए, फिर यहाँ आए तो तो बहुत ही कठिन समय था, बारिश का भी समय था, तो वो टाइम पे मतलब ते अजून थोडे आधी आले होते आणि त्याच्यानंतर हा चातुर्मास पण लागला. तर ते म्हणले यहाँ तो बहुत सर्प थे. मी अशी ऐकायलाच लागले एकदम. मग ते म्हणे की बाथरूमला जाताना वगैरे सुद्धा रोज दोन चार वेळा साप वगैरे दिसायचे त्यांना, नाग साप सगळं दिसायचे म्हणे. आणि मग ते म्हणे मी पण त्रासून गेलो होतो, म्हणजे किती नाही म्हणलं तरी माणूस आहे ना, तर त्यामुळे असं जर रोजच्या रोज तुम्हाला साप नाग दिसायला लागले तर तुमची घाबरगुंडी होऊन साधना कशी होणार ना, भीतीच वाटायला लागेल साधनेच्या ऐवजी. जरी तुम्ही किती म्हणलं की मी मैयाची परिक्रमा करते, मला काहीच होणार नाही, तरीसुद्धा तुम्हाला साप नाग दिसला आणि तुम्ही घाबरला नाही तर सांगाच मला, असा प्रकार येतो. मग ते म्हणे तसं मला दिसायचं. मग शेवटी ते म्हणे की म्हणजे ते खूप झालं असं अगदी सारखं वारंवार दिसायला लागलं. तेव्हा ते म्हणे की इथे तर जंगलच आहे हा सगळा भाग, त्यामुळे साप नाग हे तर असणारच आहेत म्हणे. मग मी त्यांचं बोलणंच अर्धवट तोडलं. मग म्हटले अहो पण तुम्ही मला काल बोलला तिथे यहाँ किसी चीज़ का भय नाही म्हणे. तर ते म्हणे की अरे फिर बो पहले बोल लेते तो रात को सो पाते क्या म्हणे, और वैसे भी इधर अभी ठंड है, ठंड में कुछ कोई आता नहीं है, ठंड में नहीं आते हैं. म्हटलं ते ठीक आहे, पण मग तुम्हीच मग तुम्ही म्हणताय नाही आहे ते. तर ते म्हणे ऐका पहिले पूर्ण. मग ते म्हणे की असं खूप पहिलं जेव्हा त्यांना त्या सापनागांचा त्रास व्हायला लागला तेव्हा एक दिवस ते मैया किनारी गेले आणि तिथे बसून मैयाला खूप मनापासून प्रार्थना केली की मैया, हे जे साप नाग मला सारखं दिसतं आहे तिथे वारंवार बाथरूमला इकडे तिकडे येता जाता वाटेमध्ये असे पडलेले असतात, फुसकारतात कुठं काय, तर ते ज्यांच्या त्या त्याच्या त्याच्या जागी असोत, त्यांच्या घरामध्ये राहोत, ते निघून जावोत असं माझं म्हणणं नाही आहे, पण ते माझ्या दृष्टीस न पडोत अशी मी मैयाला म्हणे त्या दिवशी प्रार्थना केली. आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, मला एकही सापनाग दृष्टीस पडला नाही. जो पहिले तीन चार महिने सतत पडत होते, आजवर एकही दृष्टीस पडला नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला काही त्रास होणार नाही. म्हटलं अहो पण तुम्ही मैयाची प्रार्थना केली होती, माझी मैयाची प्रार्थना आपली म्हणजे रोजचीच असायची की मैया बाबा मी मला मी झोपते आहे आणि मला सुरक्षित असू देत. ते म्हणे अरे मग तुम्ही पण प्रार्थना केली ना म्हणे, तुम्ही रोज प्रार्थना करत असाल तर तुमच्या प्रार्थनेत पण पॉवर आहे, माझ्या प्रार्थनेत आहे आणि तुमच्या नाही असं नाही, तुम्ही पण रोज प्रार्थना करता, तुमच्या प्रार्थनेमुळेच तुम्हाला ते दिसले नाहीत म्हणे, कारण इथे तर आहेत, लोकांना दिसतात, मला नाही दिसत म्हणे. मलाही असं वाटलं की अरे मैयाने आपली पण प्रार्थना ऐकली आहे, मैया विचारात घेते आपल्या प्रार्थनेला.
की असणारे सर्प आपल्यालासुद्धा त्रास दिला नाही मैयाने, म्हणजे मैयानी म्हणजे त्या सर्पांनी दिसले पण नाही डोळ्याला, आणि म्हणजे इच्छा पण नव्हती, घाबरते मी खूप सापांना नागांना पहिल्यापासूनच, पण तसं झालं सगळं. आणि असं म्हणून मग त्या बाबाजींचा निरोप घेतला. बाबाजींना म्हटलं आता मी पुढे जाते. आणि त्या क्षणी मनामध्ये विचार आला होता की बाबाजींना पण आपण थोडी दक्षिणा वगैरे द्यावी, पण माझ्या मनात असा विचार येईपर्यंत त्यांनीच वीस रुपये काढले आणि माझ्या हातावर दक्षिणा दिली. म्हणजे कसं होतं ना की आपण काहीतरी देऊया हा अहंकार आला ना की त्या क्षणी मैया त्या अहंकाराला ठेचते. अगं तू कोण देणारी आहे काय तुझ्याकडे? आणि ही व्यक्ती बघ, हिच्याकडे काही नाही, एकटी राहते इथे, अकरा महिन्यापासून इथे आहे, काय त्यांच्याकडे असणार आहे? त्याच्यातून वीस रुपये देण्याची वृत्ती आहे त्या व्यक्तीकडे. किती मोठी भासली ती व्यक्ती मला त्यावेळेला. आणि स्वतः म्हणजे असं वाटलं की अगदी आपण कसपटासमान आहोत. असे वेगवेगळी शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक इतक्या अनुभवांनी मैयानी समृद्ध करून टाकलं होतं ना की काय सांगू. म्हणजे पूर्ण परिक्रमा होईपर्यंत मैयानी इतके बदल क घडवले, इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव दिले. आणि असं मला जे वाटत होतं ना की मी कशाला तिकडनं म्हणजे चांगलं ठिकाण मिळणार आहे अशी अपेक्षा धरून अशा वैराण जागी उगीचच आले, म्हणून मी अक्षरशः मनातल्या मनात स्वतःला दोष देत होते की ह्या ठिकाणी येण्याची तर मला काहीच गरज नव्हती परिक्रमा संपल्यानंतर. पण हे कळायचं होतं की प्रार्थनेतली ताकद आणि त्या प्रार्थनेमागच्या साधनेची म्हणा किंवा तपस्येची म्हणा किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन आपण म्हणता येईल की परमेश्वराच्या कृपेची ताकद ही अनुभवायला मिळाली. दुसऱ्यांच्या अनुभवातून सुद्धा खूप काही शिकायला मिळालं, प्रेम मिळालं. अनोळख्या ठिकाणीसुद्धा तुमच्यावर कशी प्रेमाची बरसात होऊ शकते हे बघायला मिळालं. आणि आता सकाळी मला जायचं होतं ओंकारेश्वरच्या दिशेनं. आता ओंकारेश्वरला जाण्यासाठी दोन मार्ग होते. पुन्हा एकदा नेमावरला जायचं आणि तिकडनं बस पकडून पुन्हा मग आपल्याला जायचं होतं ओंकारेश्वरला. आणि दुसरा मार्ग होता हरद्यावरून पुन्हा एक वाटेत कुंडी वगैरे अशी काही गावं लागतात दुसरी, आणि त्याच्यावरून मग पुन्हा ओंकारेश्वर असं. तर आता इथला प्रवास कसा झाला आहे, काय झालं आहे, आणि ज्याला कळसाध्याय म्हणता येईल, म्हणजे ओंकारेश्वरचा जलर्पण हे तर असणारच आहे मेन अध्याय, पण मधल्या भागामध्ये मैयानी माझ्यासाठी काय योजून ठेवलं होतं तो अगदी वेगळा भाग आहे, कारण की आपली मुलगी आपल्याला जेव्हा भेटायला येते तेव्हा तिचं माहेरपण केल्याशिवाय मैया जाऊ देणार नाही आहे आपल्या मुलीला. मग मैयाने माहेरपणासाठी काय योजून ठेवलं होतं बघा पुढच्या भागात. नर्मदे हर.